म्हणून मुख्यमंत्र्यांनी भुजबळांची हकालपट्टी करायला हवी. लावा उधळून अशा कोणी धमक्या देत असेल, फुसकेबार सोडत असेल, शिवसेना आहे, बोगस शिवसेना नाही. uddhav thackeray आज कोकण दौऱ्यावर निघाले आहेत. 2 दिवस ते पूर्णपणे कोकणच्या दौऱ्यात असतील. त्यांचा कार्यक्रम संपूर्ण आला आहे आणि कोकणची जनता uddhav thackeray यांची प्रतीक्षा करत आहे. त्यामुळे असे पादरे पावटे काय टिचकुले सोडत असतील त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. अशा धमक्यांची पर्वा न करता शिवसेना पुढे गेली आहे. त्यामुळे uddhav thackeray यांचा कोकणचा दौरा हा नियोजित आणि ठरलेल्या कार्यक्रमानुसार होईल. सिंधुदुर्ग, रत्नागिरी असेल या ठिकाणी जय्यत तयारी कोकणवासियांनी केली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात uddhav thackeray लवकर राज्यात आणि प्रत्येक मतदारसंघात दौऱ्याला जातील आणि लोकांशी संवाद साधतील अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. मंत्री छगन भुजबळांचा राजीनामा म्हणजे केवळ नाटक. राजीनामा देऊनही भुजबळ कॅबिनेट बैठकीत सहभागी झाले. त्यानंतर हे कॅबिनेट बैठकीत सामील झाले आहेत. छगन भुजबळ हे ओबीसी समाजाची भूमिका मांडत आहेत. शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे. कोणाच्या ताटातलं काढून दुसऱ्याला मिळू नये. मराठा समाजाच्या मागण्या आरक्षणाच्या मागण्या होत्या. धनगर समाजाच्या मागण्या मान्य व्हाव्या. ओबीसीच्या ताटातलं ओढून कोणाला देऊ नये ही आमची भूमिका आहे. छगन भुजबळ यांनी देखील तीच भूमिका मांडली आहे. त्यासाठी या महाराष्ट्रामध्ये इतका टोकाचा जातीयवाद निर्माण करण्याची गरज नाही. महाराष्ट्र ज्या पद्धतीने जातीवादाच्या खाली ढकलला जात आहे हे महाराष्ट्राच्या भविष्यासाठी चांगलं नाही. छगन भुजबळ यांनी घेतलेल्या भूमिका सरकारविरुद्ध आणि मुख्यमंत्री यांच्या विरोधी आहेत. जेव्हा मुख्यमंत्री यांच्या विरोधात कोणतरी भूमिका घेतं तेव्हा त्याला मंत्रिमंडळातून बरखास्त केलं जातं. ही आतापर्यंतची परंपरा आहे. बोलत आहेत की मी राजीनामा दिला आणि राजीनामा स्वीकारला नाही आणि त्यांचा राजीनामा स्वीकारण्याचा अधिकार हे मुख्यमंत्री यांना आहे की फडणवीस यांना आहे स्पष्ट करावे लागेल. अडवाणी यांना भारतरत्न दिल्याबद्दल आम्हाला आनंद आहे. आम्ही त्यांचे स्वागत करतो. अडवाणी यांच्याबरोबर हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray, वीर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांची मागणी आम्ही केली होती. आपली राजकीय सोय पाहण्यासाठी सरकार पदवींची खिरापत वाढवते. यावेळीचे पद्मश्री किंवा पद्म पुरस्कारमध्ये बहुसंख्य भारतीय जनता पक्षाशी संबंधित लोक आहेत किंवा संघ परिवारमधील लोक आहेत. lalkrisna adwani यांच्या देशाच्या राजकारणात, स्वातंत्र्य लढ्यात, सामाजिक कार्यात योगदान नक्की मोठं आहे. अडवाणी नसते, त्यांनी रामरथ यात्रा आणि तो लढा सुरू केला नसता तर आता भारतीय जनता पक्ष तुम्हाला दिसला नसता. 2 खासदारांमध्ये होता तो आता 300 पार झाला आहे. तो अडवाणीमुळे झाला आहे. अडवाणी यांनी सातत्याने atal bihari vachpai यांची पाठराखण केली. वारंवार त्यांना आपकी बार अटल बिहार ही घोषणा दिली. त्याची क्षमता असताना देखील प्रधानमंत्री होण्याची त्यांची योग्यता आणि त्या अधिकार असताना त्यांना दूर साधलं गेलं आणि त्यांना इतकं अडगळीत टाकलं गेलं की अडवाणींना विसरून गेले. मग त्यांना पद्मविभूषण पदवी द्या किंवा आता भारतरत्न द्या. आज त्यांचं वय 97 वर्ष आहे. यांना राष्ट्रपती पदाचा तरी सन्मान त्यांना द्यायला हवा असं आमचं कायम म्हणणं आहे.
तुम्ही प्रधानमंत्री झाला, आजन्म राहणार आहात ही अपेक्षा आहे, पण गेल्या काही वर्षात राष्ट्रपती पदावरती ज्या व्यक्तींची आपण निवड केली ती पाहता lalkrisna adwani या देशातले राजकारणातले विषम पुरुष, त्यांना आपण सन्मानाने राष्ट्रपतीपदी आणलं पाहिजे होतं, त्यांना आणलं पाहिजे होतं, ते केलं नाही. आता भारतरत्न केलं आहे, ते आपल्या हातात आहे, ठीक आहे, आपला आनंद आहे, आम्ही स्वागत करतो. या संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली गुंडगिरी सुरू आहे. मुख्यमंत्री कार्यालय, मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान, मग ठाण्याचं असेल, डोंबिवलीचं असेल, मलबार हिल्स असेल, साताऱ्याचं असेल, तर प्रत्येक ठिकाणी गुंड्यांना, माफियांना खतपाणी का घालण्याचं काम सुरू आहे. अनेक निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांना त्या कामी तिकडे कामाला लावलं आहे. मी पुराव्यासह माहिती देईन. मुख्यमंत्री कार्यालयातून गुंड्यांना मदतीसाठी फोन केले जातात, पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातात. गणपत गायकवाड यांनी केलेल्या कृत्याचा आम्ही समर्थन करत नाही, पण या राज्यात काय चालू आहे मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली याचा उद्रेक आणि स्फोट गणपत गायकवाड यांच्या कृत्यानंतर झाला आहे. आमदार सांगत आहे मला गुन्हेगार बनवण्यासाठी हातात हत्यार घ्यायला याला मुख्यमंत्र्यांनी मजबूर केलं आहे, कारण काहीही असतील अत्यंत गंभीर असा आरोप त्यांनी केलेला आहे आणि त्या आरोपाची दखल ईडी आणि सीबीआयने घेतली पाहिजे, पोलिसांनी घेतली पाहिजे, आर्थिक गुन्हे शाखेने घेतली पाहिजे. गायकवाड बोलत आहेत माझे कोट्यावधी रुपये eknath shinde यांच्याकडे पडलेले आहेत आणि शिंदे यांनी आपल्या मुलाची शपथ घेऊन सांगावं हे कोट्यावधी रुपये गायकवाड यांनी शिंदे यांच्याकडे का ठेवले, गायकवाड यांना ते कोणत्या मार्गाने प्राप्त झाले, कोणत्या व्यवहारातून मिळाले आणि 100 कोटीपेक्षा जास्त रक्कम माझ्या माहितीप्रमाणे शिंदे यांच्याकडे कशाकरता ठेवलेली आहे, त्या रकमेच्या पुढे काय झालं? मला असं वाटतं ईडी सीबीआयने याच्यात तपासाचा विषय आहे. सरळ सरळ मनी लॉन्ड्रिंगची केस आहे. जर हिंमत असेल फडणवीस यांच्यामध्ये आणि अमित शहा गृहमंत्री यांच्यामध्ये आणि खरोखर ते सत्यवादी असतील तर गणपत गायकवाड यांनी केलेल्या आरोपाची चौकशी केली पाहिजे. फडणवीस म्हणत आहेत चौकशीचे आदेश दिले म्हणजे काय केलं? आमदार पोलीस स्टेशनमध्ये फायरिंग करतो आणि तुम्ही चौकशीचे आदेश देत आहात, कोणाला मूर्ख बनवत आहात? तुमचेच आमदार तुमचे आमदार आहेत भाजपचे गायकवाड, कोट्यावधी रुपये शिंदे यांच्याकडे ठेवले आहेत, कोणता पैसा आहे हा फडणवीस सांगा, तुम्ही समोर येऊन हिंमत असेल तर, नाहीतर आम्ही सांगतो. महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यात शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही गुन्हेगारी सुरू आहे. खून बलात्कार हे शिंदे यांच्या नावाने सुरू आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये एक वकील दाम्पत्य आढाव त्यांचं अपहरण करून त्यांना खून करण्यात आला. खंडणीसाठी आरोपी शिंदे यांचं नाव घेत आहेत. आम्ही शिंदे यांची माणसं आहोत. काय करत आहेत विखे पाटील? त्यांच्या मतदारसंघातलं हे अलीकडचं प्रकरण आहे. एक वकील दाम्पत्य ॲडव्होकेट आढाव त्यांना कोर्ट परिसरातून किडनॅप करून त्यांचा मर्डर करण्यात आला. गणपत गायकवाड पोलीस स्टेशनमध्ये फायरिंग करत आहे. मुख्यमंत्री कार्यालयातून जात आहे. कोणाला पकडायचं, कोणाला सोडायचं आणि कोणाला दाखल करायचं हे आपलं राज्य आहे. महाराष्ट्रात त्यानं बोललं पाहिजे. आम्ही तुम्हाला प्रश्न विचारत आहोत. गणपत गायकवाड यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे, माझे कोट्यवधी रुपये आपल्याकडे आहेत, ते कसले आहेत आणि त्या पैशाचा पुढे काय केलं?
माझा सवाल ईडीला आहे, माझा सवाल सीबीआयला आहे, माझा सवाल लाचलुचपत प्रतिबंधक खात्यातल्या प्रमुखांना आहे. आपण IPS आहात, या समोर आणि सांगा, गायकवाड यांच्या आरोपावर तुम्हाला उत्तर द्यावं लागेल.
हे पहा की अडवाणी यांना भारतरत्न दिल्याबद्दल आम्हाला आनंद आहे, आम्ही त्यांचं स्वागत करतो. अडवाणी यांच्या बरोबरीनं हिंदुहृदय सम्राट balasaheb thackeray, वीर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांची मागणी आम्ही केली होती. पण आपली राजकीय सोय पाहण्यासाठी सरकार अशा प्रकारच्या पदव्यांची खिरापत वाढते. यावेळचे पद्मश्री किंवा पद्म पुरस्कारामध्ये बहुसंख्य भारतीय जनता पक्षाशी संबंधित लोक आहेत किंवा संघ परिवाराशी संबंधित लोक आहेत. lalkrisna adwani यांचं देशाच्या राजकारणातलं, स्वातंत्र्य लढ्यातलं, सामाजिक कार्यातलं योगदान नक्कीच मोठं आहे. अडवाणी साहेब नसते, त्यांनी राम अर्थयात्रा आणि तो लढा सुरू केला नसता तर आजचा भारतीय जनता पक्ष तुम्हाला दिसला नसता. जो 2 खासदारांवरती होता तो आज 300 पार झाला त्या अडवाणींमुळे. अडवाणी यांनी सातत्याने atal bihari vachpai यांची पाठराखण केली. वारंवार त्यांनी अब की बार अटल बिहारी बरं का ही घोषणा दिली. त्यांची क्षमता असताना सुद्धा प्रधानमंत्री होण्याची त्यांची योग्यता आणि त्यांचा अधिकार असताना त्यांना दूर सारलं गेलं आणि इतकं अडगळीत टाकलं गेलं की अडवाणींना लोक विसरून गेले. मग त्यांना कधी पद्मविभूषण पदवी द्या किंवा आता भारतरत्न द्या. आज त्यांचं वय 97 वर्ष आहे. अडवाणी यांना राष्ट्रपती पदाचं तरी सन्मान त्यांना द्यायला हवा होता, असं आमचं काय म्हणणं आहे. ठीक आहे, आपण प्रधानमंत्री झालेला आहात, आजन्म राहणार आहात अशी आपली इच्छा आहे, पण गेल्या काही वर्षात राष्ट्रपती पदावरील ज्या व्यक्तींची आपण निवड केली ती पाहता lalkrisna adwani या देशाच्या राजकारणातले भीष्म पुरुष, त्यांना आपण सन्मानानं राष्ट्रपतीपदी त्यांना आणायला हवं होतं, आपण केलं नाही. आता भारतरत्न केलेलं आहे, ते आपल्या हातात आहे. ठीक आहे, आम्हाला आनंद, आम्ही स्वागत करतो. तुम्ही अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाकडे आता वळलेला आहात. या संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली गुंडगिरी सुरू आहे. मुख्यमंत्री कार्यालय, मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान, मग ठाण्याचा असेल, डोंबिवलीचा असेल, मलबारहिलचा असेल, साताऱ्याचा असेल, प्रत्येक ठिकाणी गुंडांना, झुंडांना, माफियांना खतपाणी घालणारं काम तिथून चालू आहे. अनेक निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांना त्या कामी त्यांनी कामाला लावलेलं आहे. मी पुराव्यासह माहिती देईन. मुख्यमंत्री कार्यालयातून गुंडांच्या मदतीसाठी फोन केले जातात, पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातात.
गणपत गायकवाड यांनी केलेल्या कृत्याचं आम्ही समर्थन करत नाही, पण या राज्यात काय चाललंय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सध्याच्या, याचा उद्रेक आणि याचा स्फोट गणपत गायकवाड यांच्या कृत्यानंतर झालेला आहे. एक आमदार जो 3 वेळा आमदार आहे तो सांगतो आहे की मला गुन्हेगार बनवण्यासाठी हातात हत्यार घ्यायला या मुख्यमंत्र्यांनी मजबूर केलेलं आहे. कारण काही असतील, अत्यंत गंभीर असा आरोप त्यांनी केलेला आहे आणि त्या आरोपाची दखल ईडी आणि सीबीआयने घेतली पाहिजे, पोलिसांनी घेतली पाहिजे, आर्थिक गुन्हा शाखेने घेतली पाहिजे. गायकवाड म्हणतात माझे कोट्यावधी रुपये एकनाथ शिंदेकडे पडलेले आहेत, हे गणपत गायकवाड म्हणतायत आणि शिंदेने आपल्या मुलाची शपथ घेऊन सांगावं, हे कोट्यावधी रुपये गायकवाड यांनी शिंदेकडे का ठेवले? गायकवाड यांना ते कोणत्या मार्गाने प्राप्त झाले, कोणत्या व्यवहारातून मिळाले? आणि ही 100 कोटीपेक्षा जास्त रक्कम माझ्या माहितीप्रमाणे शिंदेकडे त्यांनी कशाकरता ठेवलेली आहे, त्या रकमेचं पुढे काय झालं? मला असं वाटतं ईडी आणि सीबीआयच्या हा तपासाचा विषय आहे. ही सरळ सरळ मनी लॉन्ड्रिंगची केस आहे. जर हिंमत असेल फडणवीस यांच्यामध्ये आणि अमित शाह गृहमंत्री यांच्यामध्ये आणि खरोखर ते सत्यवादी असतील तर गणपत गायकवाड यांनी केलेला या आरोपाची चौकशी केली पाहिजे. फडणवीस म्हणतात चौकशीचे आदेश दिले आहेत, म्हणजे काय केलं हो? चौकशीचे मी आदेश दिले आहेत. एक आमदार फायरिंग करतो पोलीस स्टेशनमध्ये आणि आपण चौकशीचे आदेश देताय? कोणाला मूर्ख बनवताय? तुमचेच आमदार आहेत भाजपचे गायकवाड, कोट्यावधी रुपये ठेवले म्हणतात शिंद्यांकडे. कोणता पैसा या? फडणवीस सांगा तुम्ही समोर येऊन, हिंमत असेल तर, आता आम्ही सांगतो पैसा कुठून आला, कोणाचा आहे आणि या क्षणी ते पैसे कुठे आहेत. सर्व जिल्ह्यामध्ये शिंदेच्या नेतृत्वाखाली ही गुन्हेगारी सुरू आहे. खून, बलात्कार, खंडणी शिंद्यांच्या नावानं सुरू आहेत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये एक वकील दाम्पत्य आढाव आपल्याला माहीत असेल, त्यांचं अपहरण करून त्यांचा खून झाला खंडणीसाठी. आरोपी शिंद्यांचं नाव घेतात, आम्ही शिंद्यांची माणसं आहोत म्हणून. काय करतात विखे पाटील? त्यांच्या मतदारसंघातलं हे अलीकडचं प्रकरण आहे. हे आपलं राज्य महाराष्ट्राचं. शिंद्यांनी बोललं पाहिजे, समोर या, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतोय.
गणपत गायकवाडने जो प्रश्न उपस्थित केलाय, माझे पैसे कोट्यावधी आपल्याकडे आहेत, कोट्यावधी रुपये, ते कसले आणि त्या पैशाचं आपण पुढे काय केलं? ईडीला माझा सवाल आहे, माझा सवाल सीबीआयला आहे, माझा सवाल लाचलुचपत प्रतिबंधक खात्यातल्या प्रमुखांना आहे. आपण IPS आहात, या समोर आणि सांगा, गायकवाडच्या आरोपावरती आपल्याला उत्तर द्यावं लागेल. आता भुजबळजी म्हणतात की मी राजीनामा दिलाय आणि माझा राजीनामा स्वीकारला नाही. आता त्यांचा राजीनामा स्वीकारण्याचा अधिकार हा मुख्यमंत्री शिंदे यांना आहे की devendra fadnavis यांना आहे, हे स्पष्ट करावं लागेल. इतकंच मी सांगतो. त्याच्यामुळे हे जे आहे राजकारण महाराष्ट्रातलं, हे लोकांना कळतंय काय चाललंय ते.